नमस्कार, Suberna's recipes मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट होणारी शेवभाजी. चला बघूया रेसिपी. आता आपण बघणार आहोत शेवभाजीसाठी लागणारे साहित्य. दीड ग्लास पाणी, तीन चमचे तेल, जिरं, मोहरी, एक चमचा बाजरीचं पीठ, एक चमचा गव्हाचं पीठ, अर्धी वाटी खोबरं लसूण चटणी आणि शेवभाजी मसाला आणि चवीनुसार मीठ. आता आपण भाजीला फोडणी देणार आहे. आता पातेलं ग-, गरम करायला ठेवलंय, तापलं की आपण तेल टाकणार. आज आपण सिंपल आणि साधी अशी शेवभाजी बघणार आहे. आता खूप आपल्याला घाई झाली, गडबड आहे आणि दहा मिनिटात आपल्याला भाजी करायची, तर करायची काय भाजी, तर आज आपण करणार आहे शेवभाजी. आता उशीर झालाय, आता वाटण करायला तर वेळ नाही, मग भाजी ही थिक कशी होणार, घट्ट कशी होणार, याच्यासाठी आपण आज सिंपल रेसिपी घेऊन आली आहे सुबेर्ना रेसिपीजमध्ये. आपण टाकलंय आता तेल. तेल हे आता छान असं तापू द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आता आपण फुल करणार आहे. मोठ्या आचेवर आपण तेल गरम करतोय, म्हणजे फोडणी, फोडणीचा तडका चांगला बसतो. आता मोहरी टाकूया आपण. तेल तापलंय. झटपट होणारी ही शेवभाजी आहे, अतिशय सुंदर अशी टेस्ट लागते हिची. पाच मिनिटात आपण ही भाजी करू शकतो. कुठं बाहेर गेलोय, वेळ झाला आपल्याला यायला, आपल्याला वाटण करायला वेळ नाही, अशा वेळेला आपण ही रेसिपी यूज करू शकतोय. आणि एरवी पण केली तरी चालते, कारण सारखंच आपण कांदा लसूण मसाला किंवा कांदा पेस्ट, लसूण पेस्ट, आलं पेस्ट हे जर वापरलं सारखं तर ॲसिडिटीचाही त्रास होतो. असं पीठ हे भाजून घ्यायचंय. याच्यात खोबरं लसूण चटणी टाकली आहे मी. याच्यात टाकलंय अर्धी वाटी खोबरं, दहा बारा लसूणच्या पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा आणि एक चमचा धना. चांगला असं तळून घ्यायचंय, चांगली अशी फ्राय करायची आहे. आता टाकणार आहे शेवभाजी मसाला. मी उंबर, उंबर मसाल्याचा शेवभाजी मसाला वापरते. उंबरचे प्रोडक्ट अतिशय उत्तम आहे, चविष्ट आहे. ही भाजी पण तशीच चविष्ट लागते, खूप सुंदर अशी. आता मी पाणी टाकते, तडका दिलाय छान. आता खूप अशी सुंदर भाजी होणार आहे. हे बघा, थिक पण झाली आहे. चांगला उकळ फुटू द्यायचा आहे. चवीनुसार मी मीठ टाकते.
उकडल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपण आयत्या वेळेस आपण शेव शेव टाकणार आहे, तेही थोड्या वेळ तुम्हाला दाखवतेच. भाजीला असा छान उकळ फुटला आहे आता बघा, तरी पण येते गार झाली की खूप छान अशी तरी येईल भाजीला. आता ही झाली शेवभाजी. हे बघा आता शेवभाजी आपली रेडी झाली, किती छान तरी आली भाजीला. आता आपण ती भाजी सर्व करून घेणार आहे. आता आपण फुल आचेवर तिला उकळवतोय. हे बघा आपण बघू शकता किती छान अशी थिक भाजी झाली आहे. झटपट होणारी शेवभाजी आहे ही, ग्रेव्ही न करता वाटण न करता तयार होणारी झटपट शेवभाजी. आता मी भाजी सर्व करते बघा. अरे वा, काय सुगंध येतोय भाजीचा, यम्मी यम्मी, किती सुंदर अशी भाजी झाली आहे. दहा मिनिटात तयार होणारी भाजी आहे. आपण आता शेव टाकून घेतली शेवभाजीची त्याच्यात. आपण आयत्या वेळेस सुद्धा शेव टाकू शकतो किंवा पाच दहा मिनिटं आधी टाकू शकतो. बघा किती सुंदर अशी भाजी तयार झाली, झटपट होणारी शेवभाजी. हम्म, थांब मला फोटो काढून घेते.